संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक 25 मे 2024 पासून दिनांक 23/6/2024 पर्यंत. प्रत्येक शो 120 मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर: गॅलरी 100 रुपये, आयरन चेअर 200 रुपये, VIP 300 रुपये आणि VVIP 400 रुपये. डेली तीन शो, 3:30 वाजता, सायंकाळी 6 वाजता आणि रात्री 8:30 वाजता. 3 वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 8669933750, 9423250955. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विद्युत वितरणच्या अधीक्षक अभियंता यांच्या दालनात मेणबत्त्या पेटवून शिवसेनेने टाकला प्रकाश झोत. धुळे शहरात विद्युत वितरण कंपनीच्या वतीने ग्राहकांना दिली जाणारी सेवा अत्यंत खालावलेल्या दर्जाची असून ग्राहक संरक्षण कायद्यानुसार आपण वीज बिल व तसेच त्यावर अनेक अधिभार लावत विजेच्या बदल्यात मोबदला आपल्या ग्राहकांकडून वसूल करीत असतात. विद्युत वितरण कंपनी अंतर्गत दिली जाणारी सेवा ही ग्राहक संरक्षण कायदा अंतर्गत येत असून आपल्याला आपल्या ग्राहकांना त्यांनी दिलेल्या मोबदल्यात योग्य ती सेवा देणे क्रमप्राप्त ठरते. गेल्या अनेक वर्षांपासून धुळे शहरात पावसाळा असो की उन्हाळा, वारंवार विद्युत पुरवठा हा खंडित होत असतो. त्यामुळे नागरिकांचे अत्यंत हाल होतात. प्रत्यक्षात या संदर्भात अनेक संघटना, अनेक पक्ष यांनी अनेकदा आंदोलन करून देखील विद्युत वितरण कंपनीच्या प्रशासनाला अद्यापही जाग आलेली नाही. केवळ थातूर मातूर कामं पूर्ण करून वेळ निभावून घेऊन जाण्याचा प्रकार विद्युत वितरण कंपनीच्या वरच्या स्तरावरील अधिकाऱ्यांकडून होतोय. या संदर्भात शिवसेनाच्या वतीने संपूर्ण धुळे शहरातील विद्युत वितरण प्रणालीचा अभ्यास केल्यानंतर काही महत्त्वाच्या बाबी सुचवित असून आपण त्यावर योग्य ती अंमलबजावणी त्वरित करून धुळे शहरातील विद्युत पुरवठा सुरळीत व अखंडित राहील याकरिता आपण योग्य ती पावले उचलावी, अशी मागणी अधीक्षक अभियंता वैरागडे, मत्सिये व जोशी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
विद्युत वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी आतापर्यंत आंदोलनं केली, पण या ठिकाणी शिवसेनेने काही महत्त्वाच्या उपाययोजना विद्युत वितरण कंपनीला प्रामुख्याने सुचवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गेल्या 40-50 वर्षापासून विद्युत जीर्ण झालेल्या विद्युत तारा या ठिकाणी बदलवलेल्या नाही आहेत, त्या लवकरात लवकर बदलवण्यात याव्यात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक 400 ते 500 खांब अनेक ठिकाणी वाकलेले आहेत. 110 किलोचा खांब देणं गरजेचे असताना 70-75 किलोचे खांब उभारले गेलेले आहेत, ते बदलवण्यात यावे अशी मागणी आम्ही केलेली आहे. विद्युत डीपीवरचे जे फ्यूज आहेत ते कामचालू पद्धतीने त्या ठिकाणी लावले जातात, त्याच्याऐवजी चांगल्या कंपनीचे, दर्जेदार कंपनीचे फ्यूज त्या ठिकाणी वापरावेत, जेणेकरून वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणार नाही, अशी मागणी आम्ही केलेली आहे. अजून महत्त्वाची मागणी आम्ही अशी केलेली आहे की यांचे जे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना टूल किट साहित्य वेळेवरती त्या ठिकाणी त्यांनी दिलं पाहिजे, अशी देखील मागणी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केली आहे. एकूण 8 उपाययोजना, प्रभावी उपाययोजना शिवसेनेने आज अभ्यासाअंतर्गत या विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. यांनी लवकरात लवकर शासनाकडे एक प्रस्ताव तयार करून संपूर्ण शहरातील विद्युत तारा ह्या अंडरग्राऊंड कराव्यात अशी देखील मागणी आम्ही केलेली आहे. आणि या समस्येवरती मुळापासून उपाययोजना करण्याचं आव्हान शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी आम्ही मांडलेल्या समस्यांना, आम्ही सुचवलेल्या उपाययोजनांना देखील त्या ठिकाणी दुजोरा दिलेला आहे. विद्युत तारा लवकरात लवकर बदलवण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुळातच ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत विद्युत वितरण कंपनीचं काम त्या ठिकाणी येतं. ग्राहकांना योग्य ती सेवा योग्य त्या मोबदल्यामध्ये देण्याचं काम विद्युत वितरण कंपनीचे आहे, त्यामुळे ते देखील सेवा देण्यास बाधील आहेत. त्यामुळे येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या कारभारात सुधारणा करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे.
आज काय नेमकं कशा पद्धतीने तुम्ही आंदोलन केलं आहे?
आज या ठिकाणी आम्ही अधीक्षक अभियंत्यांच्या टेबलावरती सर्वांनी मेणबत्त्या त्या ठिकाणी पेटवल्या आणि किमान विद्युत वितरण कंपनीला त्या ठिकाणी प्रकाश पडावा की खऱ्या समस्या कोणत्या आहेत, त्या समस्यांची जाणीव आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना करून दिलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त 1 वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.